निसर्गात भटकंती करणाऱ्या या मित्रांनी नोकरी सोडून सुरू केलंय चंद्रपूर जिल्ह्यातील पहिलं कृषी आणि ग्रामीण पर्यटन केंद्र एक मोकळा श्वास, जिथे तुमचं स्वागत पारंपरिक भजनाने केलं जातं. मातीच्या भांड्यातून लिंबू पाणी देत क्षणभर विश्रांतीसाठी एका छानशा झोपडीत अगदी जीवाभावानं बसवलं जातं. रुपेश शिवणकर, सुहास आसेकर, रिंकू मरसकोल्हे आणि नितीन मुसळे या सर्वांना निसर्ग, ट्रेकिंग आणि फिरायची आवड. प्रत्येक सुट्टीत वेगवेगळ्या ठिकाणी भटकंती करताना त्यांना वाटलं, आपण इतर ठिकाणी फिरतो, पण आपल्या भागातच काहीतरी का करू नये? तेव्हा शेती आणि मातीवरील प्रेमातून 2017 साली ॲग्री टुरिझम सुरू करण्याचा निर्धार केला. चौघांपैकी दोघांनी नोकऱ्या सोडल्या, तर उरलेले दोघं नोकरी सांभाळून कामाला लागले. चंद्रपूरपासून 32 किलोमीटर अंतरावर राजुरा गावाजवळ 12 एकर पडीत जमिनीत त्यांनी हजारो स्वप्नांची पेरणी केली. काजू, बदाम, अंजीर, लिची, फणस, आंबा, पेरू अशा 500 पेक्षा अधिक झाडांची लागवड करून या शेतीला आकार दिला. जमिनीवर फक्त झाडांचं वैभव नाही, तर पर्यटकांसाठी उभारण्यात आलेल्या साध्या पण पारंपरिक झोपड्या, ज्या विटा आणि सिमेंटचा अत्यल्प वापर करून मातीच्या स्पर्शाने सजवल्या आहेत. इथे ऋतूनुसार अनुभवही बदलतो. कधी आमरस पार्टी तर कधी हुरडा. जेवणासाठी झोपडीच्या डायनिंग हॉलमध्ये चुलीवर शिजवलेलं पारंपरिक महाराष्ट्रीयन जेवण प्रत्येकाला खास वाटतं. याच डायनिंग हॉलमध्ये अन्न वाया घालू नका असा महत्त्वाचा संदेश देणारं भिंतीवरचं चित्र विशेष लक्ष वेधून घेतं. केवळ निसर्ग नाही, तर विस्मरणात गेलेले रस्सीखेच, विट्टी दांडू, लगोरी यांसारखे पारंपरिक खेळही पुन्हा जागे होतात. तर शाळकरी मुलांना शेतीविषयक प्रात्यक्षिक दिलं जातं. आज अनेक जण शहराच्या धकाधकीतून ग्रामीण जीवनाकडे वळत आहे, मातीशी नाळ जुळवत आहे. अशा प्रत्येकासाठी एक मोकळा श्वास हे फक्त पर्यटन केंद्र नाही, तर हरवलेल्या स्वतःला शोधण्याचं ठिकाण आहे.